नमस्कार, मी Sanjay Awate. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्त्वाची बातमी आत्ता उशीर आलेली आहे. ती बातमी अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाला नवचिन्ह मिळालेलं आहे आणि ते आहे तुतारी. तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मागितलं होतं शरद पवारांच्या, ते त्यांना मिळालेलं आहे. खरं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये उभी फूट पडली, ajit pawar भाजपसोबत गेले आणि त्याच्यानंतर sharad pawar विरुद्ध ajit pawar असे दोन तुकडे झाले पक्षाचे. अजित पवारांच्या ताब्यामध्ये पूर्णपणे पक्ष गेला, अजित पवारांकडेच पक्षाचं चिन्ह सुद्धा गेलं आणि त्यामुळे आता शरद पवारांची अवस्था काय असणार असा खरं म्हणजे प्रश्न उपस्थित होत होता. मुळामध्ये ajit pawar यांनी जेव्हा बंड केलं आणि त्यांच्यासोबत सर्वाधिक आमदार त्यांच्यासोबत होते, म्हणजे मागच्या निवडणुकीमध्ये 54 आमदार जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे होते त्यापैकी जवळपास 42 आमदार हे ajit pawar गटाकडे गेले आणि त्याच्यानंतर मग आता हा पक्ष कोणाचा असा मुद्दा होता. निवडणूक आयोग आणि विधानसभेचे अध्यक्ष या दोन्ही बाजूंनी हा निर्णय झाला की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर मालकी अजित पवारांची, चिन्ह पण त्यांच्याकडे. चिन्ह गेलं, पक्ष गेलं. मग आता शरद पवारांना नाव जे मिळालं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हा पक्ष, आणि आता जे चिन्ह मिळालेलं आहे ते आहे तुतारी. आता खरंच अशा प्रकारे अगदी निवडणुकीच्या तोंडावर, लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर असं चिन्ह मिळालेलं आहे, पक्षाचं नाव बदललेलं आहे, याचा फटका बसेल का? काही प्रमाणामध्ये फटका बसूही शकतो, कारण लोकांना घड्याळ हे चिन्ह माहीत आहे, लोकांना हाताचा पंजा हे चिन्ह माहीत आहे. अशा वेळी कदाचित थोडासा परिणाम कदाचित होऊ शकतो. पण मुळामध्ये आता माध्यमं बदललेली आहेत, एवढी माध्यमं आहेत, आजची गोष्ट लगेच व्हायरल होते, सगळ्यांपर्यंत पोहोचते आणि ज्यांच्याकडे मोबाईल नाही त्यांच्यापर्यंत सुद्धा वेगवेगळ्या माध्यमातून पोहोचते. हा एक भाग आहे. पण एक गमतीची गोष्ट मुद्दाम सांगितली पाहिजे, आपलं चिन्ह बदललं गेलं ही शरद पवारांसाठी पहिली गोष्ट अजिबात नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गंमत म्हणजे sharad pawar जेव्हा आमदार झाले 1967मध्ये बारामती मतदारसंघातून ते आमदार झाले, तेव्हा त्यांचं चिन्ह होतं बैलजोडी. त्याच्यानंतर त्यांचं चिन्ह बदललं आणि ते चिन्ह झालं गाय वासरू. त्याच्यानंतर तेही चिन्ह गेलं आणि चरखा हे चिन्ह त्यांच्या वाट्याला आलं. पक्ष पण गेला एका अर्थाने, चिन्ह पण गेलं. मग पक्ष समाजवादी काँग्रेस, चरखा हे चिन्ह, चरखा हे चिन्ह, त्याच्यानंतर हाताचा पंजा हे चिन्ह आलं. त्याच्यानंतर 1999मध्ये जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांनी स्थापन केला तेव्हा घड्याळ हे चिन्ह आलं आणि आता या 5 चिन्हांनंतर हे 6वं चिन्ह आहे, ते आहे तुतारी. त्यामुळे शरद पवारांनी आत्तापर्यंत 6 चिन्ह वापरलेले आहेत, 6 चिन्हांवर निवडणुका लढवलेल्या आहेत स्वतः किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी. 6 वेळा चिन्ह बदलणं, 6 वेळा एका अर्थानं पक्षसुद्धा वेगवेगळे बऱ्याच वेळा असणं, म्हणजे काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस, त्यापूर्वी समाजवादी काँग्रेस, हे सगळं जे काय किंवा आत्ता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, तर मला असं वाटतं की 4 पक्ष 6 चिन्ह अशा प्रकारच्या अनेक निवडणुका शरद पवारांनी लढवलेल्या आहेत. त्यामुळे शरद पवारांसाठी चिन्ह हा मुद्दा काही फार महत्त्वाचा असेल असं नाही. बरं, हे केवळ राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शरद पवार यांच्याबद्दलच घडलं आहे असं नाही. असं घडलेलं आहे अगदी भारतीय जनता पक्षासोबत सुद्धा. हे भारतीय जनता पक्षाचं पहिलं चिन्ह भारतीय जनसंघ जेव्हा होता त्याचं नाव पण वेगळं होतं. भारतीय जनसंघ हा पक्ष होता, त्याचं चिन्ह होतं पणती. नंतर जनता पक्षामध्ये जनसंघ विलीन झाला आणि चिन्ह आलं नांगर असणारा शेतकरी, नांगरधारी शेतकरी. म्हणजे जनसंघ हा वेगळा पक्ष, जनता पक्ष हा वेगळा पक्ष, मग भारतीय जनता पक्ष, त्याचं चिन्ह कमळ. त्यामुळे मुद्दा असा की या प्रकारचे चिन्ह भाजपचे पण बदललेले आहेत, काँग्रेसचे पण बदललेले आहेत. बैलजोडी, गाय वासरू, पंजा असे चिन्ह बदललेले आहेत. पक्षाचं नाव अनेकदा बदललेलं आहे. पक्षाचं नाव बदलणं, पक्ष बदलणं, चिन्ह बदलणं असे अनुभव यापूर्वी अनेकांनी घेतलेले आहेत. ज्या कालावधीमध्ये एवढी माध्यमं नव्हती त्या कालावधीमध्ये पक्षाचं नवं नाव आणि चिन्ह लोकांपर्यंत पोहोचू शकलं. आता तर एवढी माध्यमं आहेत, त्यामुळे हे पोहोचणं काही फार कठीण नाही आहे. त्यामुळे याचा काही फार मोठा परिणाम या निवडणुकीच्या निकालावर होईल असं वाटत नाही. नवं चिन्ह आणि नवं नाव हे अर्थातच पोहोचेल. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पोचवेल, त्याचप्रमाणे उद्धव ठाकरेंचा गट जो आहे शिवसेनेचा तोही पोहोचवेल. आता हा मुद्दा फार महत्त्वाचा राहिला नाही आहे. याचा अर्थ शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची निवडणुकीतली कामगिरी फार उत्तम असेल हे मला सांगायचं नाहीये. माझा मुद्दा असा आहे की आता निवडणुकीच्या तोंडावर चिन्ह आणि पक्ष बदलणं हा फार मोठा मुद्दा नाहीये आणि हे आत्ताच घडत नाहीये, यापूर्वी पण घडलेलं आहे. सहजपणे हा संदर्भ दिला. एनिवे, बाकी बोलत.